tuition कशी स्टार्ट करायची, कोणते सब्जेक्ट घ्यायचे, सगळी काही माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे. तर आज आपण ट्यूशनसाठी जागा कशी निवडायची, कोणती निवडायची आणि कशा प्रकारे निवडायची या बाबतीत थोडीशी माहिती घेणार आहोत. नमस्कार, me mamata, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा जर तुम्हालाही तुमचा tuition business स्टार्ट करायचा असेल तर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे tuition स्टार्ट कुठून करायची, तर तुमच्या घरापासून तुम्ही tuition स्टार्ट करू शकता. Tuition होम tuition म्हटलं जातं ते याच्यासाठीच, कारण आपण घरून सर्व्हिस देत असतो मुलांना. तर सर्वात कमी म्हणजे झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये जर तयार करायचं झालं, हा business जर तयार करायचा झाला तर तुम्हाला तुमच्या घरापासून सुरुवात करायची असते, कारण तुम्हाला रेंट वगैरे द्यायचं नसतं, फक्त तुम्हाला वेळ द्यायचा असतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी इन्कम आहे ती स्टार्ट होत असते. तर तुम्ही घरापासून म्हणजे पहिल्यांदा जर स्टार्ट करत असाल तर घरापासूनच स्टार्ट करा, कारण झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला हा business ग्रो करता येईल आणि ग्रो केल्याच्या नंतर तुम्ही वेगळ्या जागी प्रॉपर जागी हे tuition सेंटर ओपन करू शकता. बट जी सुरुवात आहे ती तुम्हाला तुमच्या घरापासून करणं अतिशय सोपं जाईल. तुम्ही घरातून tuition स्टार्ट केल्याच्या नंतर तुम्हाला जर अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळत असेल तर तुम्ही अशी जागा निवडू शकता की जे स्कूलच्या किंवा कॉलेजच्या जवळ असेल, मुलांना जवळ पडेल. स्कूल कॉलेजच्या जवळ जर tuition सेंटर असेल तर तुम्हाला त्या स्कूलमध्ये जाऊनसुद्धा खूप सारे ॲडमिशन मिळू शकतात, वेगवेगळे विद्यार्थी तुम्हाला मिळू शकतात. याच्यामुळे एक चांगला बेनिफिट होईल की तुमची जी स्ट्रेंथ आहे ती वाढण्यास मदत होते, तुम्हाला मुलंही मिळतात आणि तुमचा tuition business ग्रोसुद्धा होतो. म्हणून दुसरी जागा निवडताना स्कूल किंवा कॉलेजच्या जवळ आपल्याला निवडायचं आहे. मेक शुअर की तिथे तुमचं म्हणजे प्रतिस्पर्धी जर असे नसायला हवा, पण जर असेलच तर त्याच्यापेक्षा जास्त आपण काय चांगलं देऊ शकतो याच्याकडे तुम्हाला भर द्यावा लागेल. जिथे जर तुम्ही अशा ठिकाणी स्टार्ट केलं की तिथे 8-10 tuition सेंटर ऑलरेडी आहे आणि नवीन तुम्हीसुद्धा टाकताय, तर तिथे तुम्हाला पहिल्या 1-1.5 वर्ष तरी खूप कमी स्कोप राहील. पण अशा ठिकाणी जर तुम्ही स्टार्ट केलं की तिथे ट्युशनच नाही आहे तर तुम्ही लवकर ग्रो करू शकाल. पण असं नाही की ते मग तिथे 8-9 tuition सेंटर आहे म्हणून तुम्ही तिथे ओपन करायचंच नाही. जर तशी वेळ आलीच की तुम्हाला तिथे ओपन करावंच लागतं आहे तर तुम्ही तुमची क्वालिटीनुसार क्वालिटी बेस्ट ठेवा. त्याच्यानंतर फी स्ट्रक्चर थोडंसं कमी ठेवून जर तुम्ही क्वालिटी बेस्ट दिली तर नक्कीच लोकं तुमच्याकडे आकर्षित होतील. त्याच्यानंतर पार्किंगची सुविधा म्हणजेच काय, मुलांजवळ ज्या सायकल वगैरे असतात तर ते लावण्यासाठी थोडीशी तरी जागा तिथे असली पाहिजे, नाहीतर खूप गोंधळ होतो. दुरून येणाऱ्या मुलांसाठी ते सायकल लावायला जर जागा नसेल तर आपण त्यांना सायकल आणायची नाही सांगतो आणि त्यांना येण्या जाण्याचा त्रास होतो, त्याच्यामुळे मुलं tuition बंद करतात. तर अशी थोडीशी तरी जागा आपल्या जवळपास असली पाहिजे जिथे आपण tuition घेतो. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही घरातून बाहेर tuition center start करता, जसं स्कूल किंवा कॉलेजजवळ, तर ते तुमच्या स्ट्रेंथनुसार, तुमच्या विद्यार्थ्यांनुसार, तुमच्या इन्कमनुसार त्या जागेचं रेंट किंवा बजेट हे असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपला आजूबाजूचा परिसरसुद्धा चांगला असला पाहिजे, म्हणजे आपल्या आजूबाजूला च्या लोकांना त्रास होणार नाही किंवा ते आपल्याला त्रास देणार नाही. अतिशय म्हणजेच आवाज येणारी जागा, वाहनांचा आवाज वगैरे अशी गोंधळलेली जागा जर असेल तर तुम्हालासुद्धा ट्युशनमध्ये व्यवस्थित प्रकारे लक्ष देता येणार नाही किंवा शिकवता येणार नाही. त्याच्यामुळे अशी जागा निवडा की ती शांत असेल आणि चांगली असेल. चांगली जागा म्हणजेच काय की तिथे कोणत्याही प्रकारचा आपल्यालाही त्रास होणार नाही आणि आपल्यामुळे दुसऱ्यांनाही त्रास होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोघी मोडने तुम्ही tuition स्टार्ट करू शकता. जेव्हा तुम्ही स्टार्ट करणार आहात तर तुम्हाला ऑनलाईनसुद्धा जर पॉसिबल असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा tuition स्टार्ट केली पाहिजे. जर विद्यार्थी मिळत असतील तर ते तुम्ही ॲक्सेप्ट केलं पाहिजे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघं घेण्याचा उद्देश असा असतो की तुमचं म्हणजेच एक्सपिरियन्ससुद्धा वाढतो आणि दोघी मोडची तुम्हाला सवयसुद्धा होत असते. दुसरं म्हणजे मार्केटिंग तुम्हाला करायची आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ट्युशनच्या tips देताना सांगत असते की तुमची मार्केटिंग हे तुमचे मुलंच करत असतात जर तुमची क्वालिटी बेस्ट असेल, पण थोडीफार मार्केटिंग करावी लागते. त्याच्यामुळे पॉम्पलेट वगैरे छापून न्यूजपेपरमध्ये देणं, त्याच्यानंतर बोर्ड वगैरे लावणं, तर ही मार्केटिंग साधं सोपं तुम्ही नक्की करू शकता. त्याच्यानंतर पेपरमध्ये द्यायचं किंवा स्कूलमध्ये जाऊन आपल्याला पॉम्पलेट द्यायचे, हा खूप बेस्ट ऑप्शन असतो की तुम्ही प्रत्येक स्कूलला तुमच्या म्हणजेच आजूबाजूला जवळपास जेवढ्या स्कूल असतील तर त्यांना व्हिजिट करून तिथून परमिशन घेऊन तुम्ही मुलांना किंवा शिक्षकांनासुद्धा माहिती सांगून पॉम्पलेट देऊन आपल्या ट्युशनची ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता. त्याच्यानंतर जी जागा असेल तर ती म्हणजे तिथे व्हेंटिलेशन असलं पाहिजे, प्रॉपर लायटिंग असली पाहिजे. म्हणजे एकदम अंधार असलेल्या खोलीमध्ये जर तुम्ही tuition घेत असाल तर मुलांच्या डोळ्यावरती ताण येतो आणि त्यांना नकोसं वाटतं. हवा खेळती नसेल तर आणि दमट दमट असं वातावरण असेल तर त्यांचंसुद्धा मन लागत नाही आणि आपलंसुद्धा शिकवायला मन लागत नाही. त्याच्यामुळे व्हेंटिलेशन किंवा लायटिंग या गोष्टी प्रॉपर असल्या पाहिजे. त्याच्यानंतर वॉशरूम आणि पिण्याच्या पाण्याची सोयही मस्त आहे, ती असलीच पाहिजे. तर ह्या गोष्टी होत्या की tuition स्टार्ट करताना जागा कशी निवडायची आणि कोणत्या प्रकारची निवडायची. तर हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.